नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज मी या ब्लाऊजचं तुम्हाला संपूर्ण शिलाई दाखवणार आहे. तर याचा अस्तर जोडून घेतलेला आहे. या अगोदरचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्यामध्ये मी अगदी सविस्तरमध्ये माहिती दिलेली आहे की अस्तर कसा जोडायचा, इथे टक्स कसे द्यायचे, बाहीचं जी लेस जोडलेली आहे ती कशी अंडरग्राऊंड कशी जोडायची, क्रॉसपट्टी कशी लावायची, याची अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ तो बनवलेला आहे आणि तो अपलोडही आहे. ठीक आहे, तर तुम्ही जर तो बघितला नसेल तर नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ हे ब्लाऊज पुढे स्टिच कसं करायचं हे कळेल. ठीक आहे, तर आज मी तुम्हाला हे संपूर्ण कसं जोडायचं आहे, ब्लाऊज पूर्ण कसा स्टिच करायचा आहे ते सांगणार आहे. तेथे तुम्हाला हुक पट्टी कशी जोडायची, आय पट्टी कशी जोडायची, त्याचप्रकारे साईडचं जे फिनिशिंग असतं, साईडची शिलाई ती कशी करायची, सर्व हे पार्ट कसे जोडायचे, एकाच बाजूचे दोन्ही पार्ट होऊ नये यासाठी काही छोट्या छोट्या टिप्स माहिती देणार आहे, खूप महत्त्वाच्या असणार आहे. तर त्या हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर मी समोरचा भाग घेतलेला आहे, त्यातही सगळ्यात अगोदर मी काय करणार आहे, क्रॉसपट्टी जोडून घेणार आहे, कारण आता हे टक्स तर देऊन घेतलेले आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अगदी टक्स कसं जोडायचं आहे त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आता इथे बघा, थोडंसं असं आपल्याला इथे गोल आकार घ्यायचा आहे, जसं की आपला कटोरीला असतो आकार तसा घ्यायचा आहे बघा. तर मी थोडंसं चॉकने मार्किंग करून घेतला आणि हा जो टक्स आहे तो थोडासा खालच्या बाजूने फोल्ड करून घेतला आणि अशा प्रकारे आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे इथे. तर हे बघा, अशा प्रकारे हे बघा. तर साधारणतः आपण जेवढं शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तेवढं आपल्याला इथे कवर करायचं आहे. तर इथे मी अर्धा इंच घेतलेला आहे, तेवढं मी कवर करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे इथे मी शिलाई देऊन घेतलेली आहे. त्यानंतर आता बघा, दुसरा पार्ट घेतलेला आहे मी. दुसऱ्या पार्टला देखील त्याच प्रकारे हे बघा, अशाच प्रकारे गोल असं मार्किंग करून घेतलेलं आहे थोडंसं आणि शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा आता खालच्या बाजूने आपल्याला हे बघा, मी खालच्या बाजूने टक्स तो थोडासा दुमडून घेतला. तर हे बघा, अशा प्रकारे दुमडून घेतला आणि शिलाई त्याच प्रकारे आपल्याला करून घ्यायची आहे. आणि डबल शिलाई करायला विसरायचं नाही. मी या व्हिडिओमध्ये डबल शिलाई केलेलं दाखवलेलं नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा मोठा होत जातो आणि मग तुम्हाला बघायलाही कंटाळवाणं होतं. ठीक आहे, तर त्यामुळे आणि ही शिलाई देऊन झाल्यानंतर हे बघा, दोन्ही टक्सचे सॉरी दोन्ही जे हुकलूक पट्टीची बाजू आहे ती जोडून पाहायची, त्यानंतर साईडची बाजू जी आहे ती देखील जोडून बघायची. तर बघा, दोन्हीही हुकलूक पट्टीचं एकदम सेम आलं आणि त्याचबरोबर मी इकडच्या साईडचं जे आपलं शिलाईचं असतं ते देखील जोडून बघितलं, अगदी सेम आहे. आणि क्रॉसपट्टी थोडीशी जास्त झालेली होती ती मी कट केली, दोन्ही बाजूच्या क्रॉसपट्टी जास्त झालेल्या होत्या तर त्या मी कट केल्या. ठीक आहे, त्यानंतर आता हा पाठीचा जो भाग आहे त्याचा साईडचा भाग तो देखील जोडून बघायचा.
ठीक आहे, म्हणजे नाहीतर कधी कधी काय होतं, आपला समोरचा भाग छोटा होतो, पाठीचा भाग मोठा होतो, किंवा समोरचा भाग मोठा होतो, पाठीचा भाग छोटा होतो, असं होतं कामा नये. त्यामुळे अगोदरच या छोट्या छोट्या टिप्स जर लक्षात घेतल्या आणि वेळोवेळी जर आपण चेक करून घेतलं तर आपल्याला पुढे प्रॉब्लेम येत नाही. ठीक आहे, तर त्यानंतर मी या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. तर आपली जी हुकची पट्टी आहे ती साधारणतः दीड दोन इंचाची घ्यायची आणि ही पट्टी आपली तीन इंचाची पुष्कळ होते, परंतु मी मोठी पट्टी घेतलेली आहे कारण मो मोठ्या पट्टीने काय होतं, अजून आपलं जे आईचं जी पट्टी आहे अजून सुंदर बनते. त्यामुळे जी गळ्याची जशी पट्टी निघालेली होती मी तशी तिथे घेतलेली आहे. तर आता ही हुकची पट्टी अगोदर लावून घ्यायची आहे. तर बघा, हुकची पट्टी लावताना आपल्याला ही सरळ बाजूने ठेवायची आहे हुकची पट्टी, आणि खालच्या बाजूने पण थोडासा कपडा शिल्लक ठेवला, वरच्या बाजूने पण थोडासा कपडा शिल्लक ठेवला, कारण वरच्या बाजूने आपण काय केलेलं आहे, गळा पलटी मारून घेतलेला आहे. त्यानंतर ही खालची बाजू सरळ करून घेतली आणि हे अशा प्रकारे थोडंसं दुमडून घेतलं. तर हवा असल्यास अशा प्रकारे शिलाई करून घेऊ शकता, नाही मारली तरीही चालेल, लगेच दुमडून घेतलं तरीही चालेल. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे. तर आता हे बघा खालच्या बाजूने पण मी असं थोडंसं हे नख मारून हे करून घेतलं आणि वरच्या बाजूने पण. ठीक आहे, त्यानंतर सरळ करून घेतलं हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथे थोडंसं टीप जिथपर्यंत आहे तिथपर्यंत दुमडून परत एक दुमडून घेतला आणि आता इथे हे बघा टीप देऊन घ्यायची आहे. तर सुरुवातीला पुढे मागे पुढे मागे करत आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे आणि त्यानंतर सरळ खाली घ्यायची आहे. तर हे बघा सरळ खाली घेतली आणि हे बघा अशा प्रकारे धागे वगैरे जर असेल तर कट करायचे आहे, वेळोवेळी जी ते देखील आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं हे फिनिशिंग आलेलं आहे. ठीक आहे, तर आता दुसरा भाग घेतला आहे, तिथे आपल्याला आईची पट्टी बसवायची आहे. तर बघा हुकची पट्टी जी आहे ती आपण वरती ठेवली होती आणि आईची पट्टी जी आहे ती आपल्याला खाली ठेवायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे इथे पण मी ही शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि हे बघा आता इथे पण खालच्या बाजूने पण अर्धाच इंच कपडा ठेवायचा आणि वरच्या बाजूने पण अर्धाच इंच कपडा ठेवायचा. त्यानंतर हे बघा अशा प्रकारे मी ही पट्टी सरळ करून घेतली आणि वरच्या बाजूने आणि खालच्या बाजूने अशा प्रकारे थोडंसं नख मारून घेतलं. तुम्ही इथे टीप देऊन घेतली तरीही चालेल. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे एक फोल्ड पूर्ण करून घेतला, त्यानंतर परत दुसरा फोल्ड हे करून घेतला. तर आता या दोन्ही पट्ट्या आपल्या चेक करून घ्यायच्या, मोठी छोटी होऊ नये यासाठी. तर बघा इथे मी आता साधी एक शिलाई देऊन घेतली आणि ही वाढीव पट्टी असते, बघा ही वाढवून घ्यायची असते आपल्याला. आपली जी हुकची पट्टी असते ती त्याचीच असते, परंतु ही पट्टी आपल्याला वाढवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आय बनवायची आहे. तर आय बनवताना देखील आपण जेव्हा आय बनवतो तर हे बघा दो एक खाली एक वरती आणि त्याला एकदम सेंटरमध्ये आणि परत त्या दोनचा सेंटर, अशा प्रकारे पाच किंवा सहा हो आय बनवू शकतो आपण. ठीक आहे, तर पुढे मागे पुढे मागे करत आपल्याला हे आय बनवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी पूर्ण I complete करून घेते. हे बघा.
तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही परत रिटर्न जाऊन तेवढा भाग बघू शकता. तर हे बघा अशा प्रकारे मी संपूर्ण आय बनवून घेतले आणि हे अशा प्रकारे जर आय बनवले ना तर हुक अडकून ते फाटत नाही, अशा प्रकारे जर आय बनवलं तर ठीक आहे. तर बघू शकता आपला समोरचा जो भाग आहे तो पूर्ण तयार झालेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, मी इथे या टाचन पिन ज्या आहे त्या लावून घेते आणि आपल्याला पाठीचा भाग जो आहे तो आता चेक करून घ्यायचा आहे. ठीक आहे, म्हणजे जो आपला मुंडा आहे तो खालीवर होऊ नये किंवा शोल्डर, हे सर्व आपल्याला आता हे चेक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जर तुम्ही हे छोट्या छोट्या गोष्टी जर चेक करून घेतल्या तर तुमचा ब्लाऊज अगदी परफेक्ट असा तयार होतो. ठीक आहे, तर हे बघा आता ह्या पाठीचा भाग घेतलेला आहे मी. तर इथे टक्स द्यायचे राहिलेले आहे, तर मी अगोदर इथे टक्स देऊन घेते. तर बघा टक्स जे आपलं शिलाई मार्जिन आहे ते सोडून आपल्याला याचा मध्य घ्यायचा किंवा अशा प्रकारे जर शोल्डर आपला दुमडून घेतला तरी देखील आपण अशा प्रकारे ही टक्स देऊन घेऊ शकतो. फक्त एक पाव इंचाचा फरक पडतो, काही फरक पडत नाही. ठीक आहे, तर असाही टक्स देऊ शकतो आणि त्या प्रकारेही आपण टक्स देऊ शकतो. तर मी दोन्ही टक्स देऊन घेतलेले आहेत. आणि आता आपल्याला हे बघा आता समोरचे हे बघा गळा पण आपला अजिबात खूप डीप आहे हा गळा, परंतु फाकलेला नाही, नाहीतर काही काही गळे काय होतात असे खाली येतात. तर अशा प्रकारे याचा कटिंगचा जर व्हिडिओ हवा असेल तर मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला याचा व्हिडिओ कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला पेपर कटिंगवरती करून दाखवेल अशाच प्रकारे. तर हे बघा आता अशा प्रकारे मी संपूर्ण चेक करून घेतलं मुंडा साईडने आणि त्यानंतर शोल्डर पण चेक करून घेतला आणि अर्धा इंचावरती इथे शिलाई देऊन घेत आहे, बघू शकता. तर अर्ध्या इंचावरती शिलाई केली आणि सुरुवातीला आपण जेव्हा गळ्याच्या बाजूने शिलाई करतो तेव्हा पुढे मागे पुढे मागे करत शिलाई करायची आणि त्यानंतर घेऊन यायची अशा प्रकारे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी इथे डबल शिलाई करून घेतली आणि आता आपल्याला अजून एक शिलाई करायची आहे बघा कडेने, कारण या ब्लाऊजचे काय होत होते की जे धागे आहेत ते निघत होते, त्यामुळे मी अगदी कडेने एक शिलाई करून घेतली. म्हणजे नंतर पुढे जेव्हा ब्लाऊज वापर वापर होईल तेव्हा ते धागे निघ निसटणार नाही त्यामुळे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे दुसरा शोल्डर देखील मी शिलाई करून घेतली आणि इथे पण आपल्याला अगदी कडेने एक शिलाई करून घ्यायची आहे. ठीक आहे, आणि धागे पण आपल्याला वेळोवेळी कट करायचे आहे. बघा मी नेहमी नेहमी सांगते. तर हे बघा इथे मी परत शोल्डर जोडून झाल्यानंतर परत चेक करून घेत आहे आणि हे बघा बरोबर आपला जेवढा मुंडा आपण घेतलेला आहे कटिंगमध्ये तेवढा बरोबर व्यवस्थित आहे, तो मुंडा देखील आपल्याला चेक करून घ्यायचा आहे. तर बघा पूर्ण व्यवस्थित आहे. आणि आता आपल्याला बाहीचं देखील हे बघा अशा प्रकारे चेक करून घ्यायचं आहे, कारण आपण बाहीमध्ये पण थोडं आपलं शिलाई करताना पुढे मागे होऊ शकतो, थोडासा कपडा जास्त कमी, तर जास्त कमी जर झालेला असेल तर तोही कट करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मी कट करून घेतला आणि अगदी शोल्डरला बाहीचं अगदी मधो मध्य घेतला आणि तिथे कट देऊन घेतला, एक नॉच देऊन घेतला.
आणि तर इथे हे चेक करायचं राहिलं होतं की पूर्ण दोन्हीही शोल्डर जेव्हा आपला पाठीचा भाग आणि समोरचा भाग जोडून होतो तर दोन्हीही शोल्डर जोडून घ्यायचे आणि जर एखादा शोल्डर जास्त झालेला असेल तर तो कट करायचा. त्यानंतर बाहीचा जो नॉच दिलेला आहे त्यावरती आपल्याला हा शोल्डर अगदी त्यावरतीच ठेवायचा आणि तिथूनच आपल्याला शिलाई करत करत यायचं आहे. कुठल्याही बाजूने येऊ शकता तुम्ही, पुढे मागे, ठीक आहे. आणि आपली जी श शोल्डरची जी शिलाई आहे ती पाठीच्या बाजूने करून पलटी देऊन घ्यायची आहे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे आपलं जे काही शिलाई मार्जिन आहे अर्धा इंच तेवढं आपल्याला इथे कव्हर करायचं आहे. तर बघू शकता मी इथे अर्धा इंच अंतर सोडून आपल्या इथे शिलाई करून घेत आहे. त्यानंतर काय केलं आहे, तिथे लगेच दुमडून घेतलं मी, पलटी मारून घेतलं आणि तिथूनच परत रिटर्न शिलाई करत करत येत आहे. हे बघा अशा प्रकारे. तर हे बघा शोल्डरपर्यंत आली मी परत आणि आता मागे चाललेली आहे शिलाई करत करत. तर अशा प्रकारे जर शिलाई केलं तर काय होतं की आपली जी बाही आहे ती व्यवस्थित पुढे मागे व्यवस्थित होते. जर आपण एकाच बाजूने शिलाई करत आलो तर काय होतं, आपली पुढे तरी बाही जास्त होते किंवा पाठीमागे तरी, किंवा समोरचा भाग तरी मोठा होतो. अशा प्रकारे बरेचसे प्रॉब्लेम येतात. तर अशा प्रकारे जर शिलाई केली तर अजिबात कुठलेही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्हीही नक्की अशा प्रकारे शिलाई नक्की करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला बाही कशी बसलेली आहे, ठीक आहे, किंवा बाहीचं शिलाई कसं वाटलेलं आहे तो तुम्ही घालून नंतर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा प्रकारे तुम्ही जरी कटिंग दुसऱ्या कुठल्या तुमच्या पद्धतीने केलं असेल परंतु तुम्ही बाहीला शिलाई अशा प्रकारे नक्की करा. त्यानंतर मी दोन्ही बाह्या जोडून घेतल्या आणि सरळ बाजू करून घेतली. सरळ बाजू करून घेतल्यानंतर बघा साईडने अगदी कडेने अगदी पाव किंवा आपल्या टेपवरच्या दोन लाईनी असं एवढं अंतर सोडून कडेने शिलाई करून घेतली. अगदी सरळ शिलाई करायची आहे, म्हणजे आपल्याला पुढे मागे जर कपडा झालेला असेल तर तो कट करता येतो, ठीक आहे. तर मी तो कट करून घेतला आणि त्याच प्रकारे दुसऱ्या बाजूनेही मी शिलाई करून घेत आहे. तर बघू शकता हे बघा अशा प्रकारे इथे पण थोडासा पुढे मागे कपडा असेल तर कट करून घ्यायचा आहे. तर आपलं एवढा आपण आता ब्लाऊज शिवतो त्यामुळे थोडासा इकडे तिकडे होतो, काहीही अडचण नाही, ठीक आहे. तर अशा प्रकारे मी हा कट करून घेतला आणि आता आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. तर मी टाचमपिन काढून घेतल्या आणि पूर्ण ब्लाऊज जो आहे तो उलटा करून घेतला. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे उलटा करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं आता ही टीप आपण जी देऊन घेतली आणि उलटं करून घेतलं तिथे अगदी कडेकडेने इथे देखील आपण पाव इंच अंतर सोडून कटिंग सॉरी शिलाई करून घ्यायची आहे. हे बघा तर अगदी पाव इंचावरती आपल्याला इथे पण शिलाई करायची आहे. हे बघा म्हणजे काय होतं, ती जी आपली आतली टीप आहे ती व्यवस्थित बसते आणि ते तिथे आपला असा फुगीर भाग दिसत नाही. तर त्याच प्रकारे दुसऱ्या बाजूनेही मी ही शिलाई करून घेत आहे. आणि बघा आता आतल्या पण टीप, आतलंही फिनिशिंग तेवढंच महत्त्वाचं आहे. जेवढं बाहेरचं फिनिशिंग महत्त्वाचं आहे तेवढंच आतलंही फिनिशिंग महत्त्वाचं आहे. तर बघा क्रॉसपट्टीचे माझी दो जी शिलाई आहे ती एक तर खालच्याच बाजूने घ्या किंवा वरच्या बाजूने घ्या. आपले टक्सही देखील एक तर वरच्या बाजूने घ्या किंवा एक तर खालच्या बाजूने. बाहीची शिलाई देखील त्याच प्रकारे. अशा प्रकारे मी दोन्ही बाजूने शिलाई करून घेतली. आणि आता आपल्याला शिलाई करायची आहे की आपला कमरेचा चौथा भाग, म्हणजे आपलं फिटिंगची शिलाई करायची आहे आपल्याला अर्थात. ठीक आहे. तर आपली कमर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग आठ इंच होतो. तर मी दोन्ही बाजूने आठ आठ इंचावरती मार्किंग केलं. तर आता ही बघा आपली जी आईची पट्टी आहे ती वाढीव असती, ठीक आहे, ती वाढीव असती, त्यामुळे काय करायचं आहे ती सोडून आपल्याला इथे मार्किंग करायचं आहे. तर आपली जी छाती आहे, जो आपला छातीचा पूर्ण घेर आहे तो चाळीस इंचाचा आहे, तर आपल्याला दहा इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे आणि दंडघेर जो आहे तो सात इंचाचा आहे. तर अशा प्रकारे मी सात इंचावरती, दहा इंचावरती आणि आठ इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि पूर्ण ती लाईन खेचून घेतली. त्यानंतर आता आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा बाहीची जी शिलाई आहे ती वरती आहे, ती मी वरच्या बाजूने घेतली, बघू शकता तुम्ही. ठीक आहे, अशा प्रकारे. आणि टक्स देखील आपला वरतीच आहे, तो देखील आपल्याला वरती घ्यायचा आहे. आणि बघा आता क्रॉसपट्टीची जी शिलाई आहे ती खालच्या बाजूने आहे, ती खालच्या बाजूने घ्यायची. अशा प्रकारे एकाच बाजूने, एका शिलाईमध्ये एक वरच्या बाजूने जाते, दुसऱ्या शिलाईमध्ये ती खालच्या बाजूने ती, असं केलं तरी ते आपल्याला बघायला, डोळ्याला बघायला थोडंसं विचित्र वाटतं. त्यामुळे अशा प्रकारे शिलाई करताना या थोड्याशा गोष्टी लक्षात ठेवू शकता तुम्ही. ठीक आहे, त्याच प्रकारे पाव इंचावरती अजून मी दुसरी शिलाई केली. अजून तुम्ही अशा पाव पाव इंचावरती शिलाई करून घेऊ शकता. म्हणजे कालांतराने जर तब्येत वाढली तर तुम्ही त्या शिलाई उसवू शकता. तर अशा प्रकारे मी साईडने पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे. अगदी फिनिशिंगसोबत हा पूर्ण साईडचा भाग तयार झालेला आहे. तर आणि फोर टक्सही बघू शकता, खूप सुंदर असे आलेले आहे. अगदी कटोरी ब्लाऊजलाही मागे टाकेल असे आपले हे फोर टक्स आलेले आहे. तर बघू शकता खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झालेला आहे फिनिशिंगसोबत. तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच प्रकारे फिनिशिंगसोबत ब्लाऊज तयार करायचे असतील तर आपले व्हिडिओ पुढेही बघत राहा. तर चला मग परत भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.